नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. पूजा फालक यांच्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मेहकर तालुक्यातील उटी येथील बगदालभ्य ऋषीबा महाराजांचे संस्थान. हे बघा, बाहेर जत्रा भरलेली आहे आणि हे मंदिराच्या आत धबधबा आहे. इथे गाय मुखातून पाणी पडते. इथे सर्व भक्त आंघोळी करतात व दर्शनाला जातात. हे आहे नंदी महाराजांचे मंदिर. महादेवाच्या मंदिराबाहेर छोटेसे नंदीचे मंदिर आहे. आता आपण दर्शन घेऊया महादेवाचे. अतिशय सुंदर असे महादेवाचे मंदिर आहे. आपण दर्शन घेऊया आता विठ्ठल रखुमाईचे. मंदिराच्या साईडला विठ्ठल रखुमाईचे मंदिर आहे. राम लक्ष्मण सीता यांचे मंदिर आहे. आपण दर्शन घेऊया. आता बाहेरचा परिसर दाखवते मी तुम्हाला. हे बघा, अतिशय सुंदर असा परिसर आहे. अतिशय सुंदर, खूप छान, मन प्रसन्न होते. आता गणपतीचे दर्शन घेऊया. आणि आता तुम्ही बघणार आहे सप्तऋषी. हे जे दिसताय आहे आपल्याला, हे आहे सप्तऋषी. इथे बगदालभ्य ऋषीवर्य महाराजांनी खूप तपश्चर्या केलेल्या आहे आणि हे अतिशय प्राचीन काळातील मंदिर आहे. इथे खूप लांबून लांबून भक्त इथे दर्शनाला येतात. हे बघा, हे जे दिसत आहे आपल्याला, हे आहे ऋषीवर्य बगदालभ्य महाराज. आणि हे वरती मंदिर आहे कृष्णाचे. अतिशय सुंदर असं मंदिर आहे आणि परिसर पण खूप छान आहे. हे बघा, आणि इथे मन प्रसन्न होईल असे वातावरण आहे. आता हा बाहेरचा भाग आहे. तुम्ही इथे भंडारे वगैरे करू शकता आणि खूप छान आहे. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की फॉलो करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.